पंढरपूर कॅरिडॉरबाबत नागरिकांना विश्वासात घेऊन काम करावे, मंत्री तानाजी सावंत. कॅरिडॉरच्या नावाखाली अधिकाऱ्यांनी नागरिकांना भयभीत करू नये. याबाबत अनेक बैठका झाल्या, यामध्ये मी अशीच भूमिका घेतली आहे. कठोर निर्णय न घेता नागरिकांना विश्वासात घेऊन निर्णय घ्यावा. भीमा नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी काम करावे. याचबरोबर पंढरपूरचे अनेक प्रलंबित विकासाची कामे पूर्ण करावीत. यासाठी दोन तीन वर्षाचा कालावधी जाईल. या दरम्यान पंढरपूरकर स्वतःहून प्रशासनाला सहकार्य करतील, असा विश्वास तानाजी सावंत यांनी व्यक्त केला आहे.
साहेब, आम्हाला त्या ठिकाणी गरज आहे या पंढरपूर भागातल्या. मग साहेब, आमच्या शहरातला कॅरिडॉर सारखा प्रश्न, कारण पंढरपूर शहरातले आमचे नागरिक कॅरिडॉरला त्या ठिकाणी विरोध साहेब नाही, परंतु एकोणीसशे पंच्याऐंशी ला त्या मास्टर प्लॅन मध्ये गेलेली घरं असतील, दुकानांना साहेब एकोणचाळीस वर्षा नंतर देखील त्यांना न्याय मिळाला नाही. आणि म्हणून जर कॅरिडॉर सारखा प्रयत्न करून शेतक आमच्या तिथल्या सर्वसामान्य नागरिकांची घरं, दुकानं साहेब उद्ध्वस्त होत असतील तर त्या ठिकाणी आमचा नवीन गोष्टीला, सुधारणेला कोणताच त्या ठिकाणी पंढरपूरकरांचा कधी विरोध नाही, परंतु नुकसान आणि त्या ठिकाणी त्यांना त्रास न होता तिथली सुविधा पुरवाव्यात साहेब, आपण त्यामध्ये लक्ष घालण्याची आपण साहेब गरज आहे.
विठ्ठल मंदिराच्या बाबतीतलं कॅरिडॉर, त्याच्यात मी मंत्री झाल्यानंतर दोन ते तीन बैठका झाल्या. विखे पाटील साहेब पालकमंत्री असतानाची बैठक झाली होती. आपल्या उपसभापती नीलमताई गोरे यांच्याही माध्यमातून झाल्या होत्या. त्यावेळेस मी काय सुचवलं होतं, काही पत्रकार असतील आलेले तिकडं, त्यावेळेस मी त्यांना एक सुचवलं होतं की कॅरिडॉर निर्मिती म्हणजे दणकन लगेच पोकलँड आणा आणि त्या मंदिराच्या कडचे शंभर दोनशे मीटरचा धडा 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 पाडायला चालू करा, झाला कॅरिडॉर. ही संकल्पना नाही. काम करण्याजोगं भरपूर आहे. डायरेक्ट मंदिराला हात घालणे किंवा डायरेक्ट त्या घरांना हात घालणे ही प्रगती नव्हे, नाही का? याच्यासाठी आपल्याला करायचंच असेल, पहिला नुदारा नदी सुधार प्रकल्प करा भीमाचा. उजनीतलं पाणी बाहेर पडल्यानंतर ज्या पंढरपूरचं किंवा आसपास असणाऱ्या काही इंडस्ट्री किंवा शहरी भागातला जे गटारचं पाणी जातंय त्या ठिकाणी सेपरेट पाईपलाईन टाका, ती एस टी पी करा, ते पाणी स्वच्छ करा आणि ते स्वच्छ केल्यानंतर ते पुन्हा भीमा नदीत सोडा. ह्या पद्धतीचं आपल्याला काम करू शकतो, ते करू शकतो, घाट दुरुस्ती करू शकतो, घाट बांधू शकतो. ह्या पद्धतीच्या पहिले वाळवंटातली कामं आपण कंप्लीट करा, त्याला जवळपास दोन ते तीन वर्ष जाणार आहेत. आलं का लक्षात? कॅरिडॉर करायचा म्हणजे वाराणसी सारखं डायरेक्ट तुम्ही घरात घुसायचं, घरं पाडायची आणि मंदिराला पण रिकामं करायचं आणि झाला आमचा कॅरिडॉर. ह्या पद्धतीचं आज हजारो वर्षे ह्या ठिकाणी ते आमचे भक्तगण त्या ठिकाणी राहत आहेत, दुकानदार राहत आहेत, त्यांची उपजीविकाची साधना आहे ती उपजीविका. त्यांना जर ते दुकान किंवा त्या ठिकाणची रोजीरोटी जर नसेल तर त्यांना देशोधडीला लागावं लागेल. ह्याचा विचार होणं गरजेचं आहे कुठेतरी. आणि म्हणून ते एकच काम न घेता तुम्ही याच्यामध्ये पहिला फेज फेज वन हे काम करा, फेज टू हे काम करा. एकदा तुमचं शासनाचं काम माझ्या तिथल्या गावकऱ्यांना, माझ्या पंढरपूर वासियांना दिसलं, ते स्वतःहून पुढे येतील, स्वतःहून त्या ठिकाणी कसा मार्ग काढायचा एसओपी सुद्धा माझ्या पंढरपूरकडे आहे. ज्या ठिकाणी विश्व चालवणारा ह्या ठिकाणी राहतो म्हणल्यानंतर पंढरपूर वासियांकडे तेवढी बुद्धी नसेल का? त्यांना विकास नको आहे का? त्यांनाही विकास हवा आहे, पण विकास करताना ज्या पद्धतीची एक एसओपी असली पाहिजे, लोकांच्या समोर, जनतेच्या समोर त्यांना विश्वासात घेऊन हे केलं पाहिजे. जनता एकीकडं, नेते एकीकडं, विकास नावाच्या त्या मृगजळाला कुठेतरी चिटकून बसलेले अधिकारी हा एक वेगळाच भाग आहे आणखी. आणि म्हणून आज नेते मंडळी, लोकप्रतिनिधी आणि जनता यांनी एकत्र येऊन विकासही झाला पाहिजे, पण कुणाच्या संसारावरती त्या ठिकाणी रणगाडा चालता कामा नये ह्याचीही काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून विकास करताना तुम्ही नदीपासून चालू करा. आज तुम्ही उजनीचं बघितलं असेल, आज पुणे जिल्ह्यातलं जेवढं पाणी ह्या उजनीमध्ये येतो, मी तरी असं म्हणेन, माझ्याकडे काही अहवाल आहेत, काही रिपोर्ट आहेत, पुढच्या वीस पंचवीस वर्षामध्ये सोलापूर जिल्हा आणि खालचा भाग ऐंशी नव्वद टक्के कॅन्सरग्रस्त होईल. ही अवस्था आहे. उजनीमध्ये पाणी जाऊन बघा, पूर्वी धरण झाल्या झाल्याबरोबरचं पाणी तुम्हीच लोकांनी बघितलं असेल. आज जे काय बाबा वगैरे बसले सगळ्यांनी, आज ज्यांचं वय साठ वर्ष, सत्तर वर्ष, पंच्याहत्तर वर्ष आहे, आणि आज उजनीचं पाणी जाऊन बघा काय फरक आहे तो, त्याचे सॅम्पल चेक करा.